उपस्थित असलेले राज्याचे कॅबिनेट मंत्री, राज्य उत्पादन शुल्क मंत्री आदरणीय सन्माननीय माझे मित्र शंभूराजे देसाईजी, जी जी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री यांचे खाजगी सचिव, सगरुईचे माझे बालमित्र आदरणीय बालाजीरावजी खतगावकर साहेब यांच्या मध्यवर्ती कार्यालयासाठी उपस्थित असलेलं सन्माननीय व्यासपीठ, या मतदारसंघातून उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते, मी सर्वात प्रथम शिवसेना पक्ष कार्यालयाला 91 विधानसभा मतदारसंघ मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाच्या या मध्यवर्ती कार्यालयाला ह्या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. बांधवांनो, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या एका घोषणेने मुंबईमध्ये जर आपण गेलात शाखेवरती, शाखा हे रात्रभर सुरू असतात आणि बालाजीरावजी खतगावकर साहेबांनी या मतदारसंघामध्ये काम करण्याच्या सूचना या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय भाई एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांना दिलेली आहे. बांधवांनो, काही किस्से, काही उदाहरण ह्या ठिकाणी देतो. मी आदरणीय भाई एकनाथजी शिंदे साहेबांकडे गेलो आणि त्यांना विनंती केली, भाई माझ्या मतदारसंघात देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये बिलोली येथे MIDC नाही, सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम उपलब्ध होत नाही. 3 राज्यावरला सीमेवरला माझा मतदारसंघ आहे. लगेच आदरणीय शिंदे भाई एकनाथ शिंदे साहेबांनी खतगावकर साहेबांना सांगितलं. खतगावकर साहेब साबणे काय म्हणतात हे ऐका. लगेच खतगावकर साहेबांनी सांगितलं, साहेब आपल्या तिथे MIDC ची निर्मिती बिलोलीला करावं लागेल. आणि लगेच एका महिन्यामध्ये खतगावकर साहेबांच्या पाठपुराव्याने, आदरणीय आमचे मंत्री शंभूराजे देसाईंच्या पाठपुराव्याने, उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सावंत साहेबांच्या माध्यमातून 1.5 ते 2 महिन्यामध्ये बिलोली सारख्या दुर्गम अशा भागामध्ये MIDCची मंजूर करून आणण्यामध्ये आदरणीय बालाजीरावजी खतगावकर साहेबांचा हातखंड आहे. हे सांगण्यामागचं तात्पर्य एवढंच आहे की एखादा विषय हातावरती घेतला खतगावकर साहेबांचं आणि आदरणीय शिंदे साहेबांनी शब्द दिला, त्या शब्दापासून काही जरी झालं त्या शब्दापासून मागं न फिरणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय भाई एकनाथजी शिंदे साहेब आहे. आता जिथल्या कार्यक्रमासाठी आमचे नेते आदरणीय शंभूराजे देसाई ह्या ठिकाणी आले, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मातंग समाजाने मोर्चा काढला आणि त्या मोर्चाला समोरे जात असताना शंभूराजे देसाई त्या मोर्चाला समोरे गेले, भाई एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व त्या ठिकाणी गेलं आणि शंभूराजे देसाई यांनी शब्द दिला त्या ठिकाणी की अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ आपण स्थापन करू. बांधवांनी आणि भगिनींनो, आपल्याला या ठिकाणी सांगताना मला आनंद होतो की 1.5 ते 2 महिन्यामध्ये अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली. असंच होत नाही, शासनाचं काम 6 महिने थांब, पण आदरणीय बालाजीराव कल्याणकर साहेबांनी, बालाजीराव खतगावकर साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला, त्याचं नेतृत्व आदरणीय शंभूराजे देसाई त्या ठिकाणी करत होते आणि 1.5 ते 2 महिन्यामध्ये या राज्यातल्या सकल मातंग समाजाला त्यांची जी मागणी होती की अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाची, राज्य शासनाने ती मागणी मान्य केली आणि 1 ऑगस्ट रोजी या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री भाई एकनाथजी शिंदे साहेब असतील, या राज्याचे आमचे नेते उपमुख्यमंत्री तथा या राज्याचे गृहमंत्री भाजपचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अजितदादा पवार असतील, 1 ऑगस्ट रोजी त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या कार्यालयाचं लोकार्पण केलं आणि त्या कार्यालयाची सुरुवात करणारं राज्यातलं हे सरकार आहे. 50 वर्षापूर्वी त्याची मागणी होती.
बस की अजून माझा बी टाइम झाला नाही, आपल्या दोघांचा टाइम एकत्र करू. थांब, आता झापड पडली की आपण दोघं जण जाऊ. बांधवांनो, या महाराष्ट्रातल्या सकल मराठा समाजाचा प्रश्न होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने शपथ घेतली आणि मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचं काम या राज्यात जर कोणी केलं असेल तर या सरकारने, आदरणीय भाई एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या सरकारने केले काम. आता लाडकी बहीण योजना आपल्याकडे आलेली आहे. 46,000 कोटी रुपयाचा खर्च याच्यावरती, म्हणजे सांगण्याचा तात्पर्य माझा की हा पक्ष शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी तळागाळातल्या लोकांचे प्रश्न सोडवणारी ही संघटना आहे. शिवसेनेचं काम शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी चालणार आहे. ही शाखा मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाची आदरणीय खतगावकर साहेबांची शाखा म्हणजे ग्रामीण भागातल्या गोर गरीब कष्टकरी, मजूर, शेतकरी, निराधार, निरक्षित, दलित लोकांना न्याय देणारी ही शाखा आहे. माझी आपल्याला विनंती आहे, शाखेमधून कोणी बी रिकाम्या हातानं जाणार नाही, तुम्हाला न्याय निश्चित सुमारे भेटेल एवढी अपेक्षा ह्या ठिकाणी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.